बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक ईश्वरचंद्र हलगरे लिखित कादंबरी आरसा, प्रकरण 7. प्रॅक्टिकल आणि ओरल झाल्यानंतर 18 नोव्हेंबरपासून दिवाळीच्या सुट्ट्या लागल्या. बरीच मुलं गावी गेली होती. हर्षने तर 4 दिवस आधीच बॅग भरून तयार ठेवली होती आणि काल रात्री तो गावी रत्नागिरीला गेला होता. दादानी खूप आग्रह केला, पण रवीने गावी जायचं निग्रहानं टाळलं. परीक्षेपूर्वीचा महिना अभ्यासासाठी महत्त्वाचा असतो हे त्याला 12वीच्या अनुभवावरून कळालं होतं. 12 डिसेंबरपासून फर्स्ट सेमिस्टर एक्झाम होत्या. एक्झाम झाल्यानंतरच गावी जायचं त्यानं ठरवलं होतं. सोबतीचा माणूस नसला की नेहमीची जागा मोठी आणि भयान वाटते. झोपेतून उठून डोळे चोळत रवीने अर्शच्या कॉटकडे पाहिलं. 9 वाजले तरी तो अजून लोळतच होता. आज सुट्टीचा पहिलाच दिवस, त्यामुळे उठून नक्की काय करावं ते त्याला कळत नव्हतं. रुटीनमध्ये झालेला बदल पचवणं का सोपं असतं? भल्या त्या सुट्ट्या का असेनात. रवीने एक दीर्घ सुस्कारा सोडून उषाचा मोबाईल उचलला. स्क्रीन अनलॉक करून त्याने नेट चालू केलं. व्हॉट्सअपचा मेसेज बॉक्स धडाधड भरू लागला. दिवाळीपूर्वीच लोकांनी शुभेच्छांचा सपाटा सुरू केला होता. बिंडोक साले. तो एक एक ग्रुप उघडून मेसेज क्लिअर करू लागला. फालतू मेसेजेस बारकाईने वाचणाऱ्यांचा व ते दुसऱ्यांनाही वाचायची सक्ती करणाऱ्यांचा रवीला मनस्वी राग येतो. आपण कुणाचा का म्हणून राग ओढवून घ्यावा हा त्याचा सरळसोट विचार. रवीने रंजनाची वॉल ओपन केली. ती ऑनलाईनच होती. काय चाललंय? त्याने मेसेज टाईप केला. काही नाही, बसले. लगेच रिप्लाय आला. ओके, सुट्ट्या लागल्या आम्हाला आजपासून दिवाळीच्या. छान, गावी जाणार का? नाही, नेक्स्ट मंथ एक्झाम आहे त्यामुळे. तू? मी कुठे जाऊ, हेच आपलं गाव. सॉरी, तुला हर्ट केलं. It's okay. थोडा वेळ दोघंही शांत होते. कुर्ल्याला येतेस का? भेटू, चर्चा करू. नको, बाहेर गेलं की कंटाळा येतो, रात्री परत कामावर जावं लागतं. ओके, ठीक आहे. रवी नाराज झाला. तुला यायचं असेल तर रूमवर ये, तुझा चार्ज. रवीने मुद्दाम चार्ज शब्द कॅपिटलमध्ये टाईप केला.
त्याला रंजनाचा व्यवहारीपणा तिच्या लक्षात आणून द्यायचा होता. Is equal to is equal to is equal to. ए तर राधी पार्टनर, तू आल्यावर बाहेर जाईल. ओके, 1 PM. 3 mutton खिमा आणि नान घेऊन ये पार्सल. हो. रवीकडे दुसरा पर्यायच नव्हता. सेंड ॲड्रेस त्याने दुसरा मेसेज टाईप केला. 42B Wainganga PNG colony, Mankhurd. Okay. रवीने वॉकिंग चिकटवले. संपूर्ण रंग उडालेली आणि कधीही पडेल अशा अवस्थेत असलेली PMG कॉलनीतील वैनगंगा इमारत शोधायला रवीला फार त्रास झाला नाही. नाही म्हणायला हातातल्या पार्सलच्या वासाने गेटमधून आत येताना दोन कुत्री भुंकत अंगावर आली. पण चपळाईनं तो पायऱ्या चढून दुसऱ्या मजल्यावर आला. पावलांच्या दाबाने पायऱ्यावरची धूळ उडून अंगावर उडत होती आणि तिथल्या धूळ मिश्रित गटाराच्या वासाने त्याचं डोकं भणाणून गेलं. 5, 7, 10, 12 वेळा दार वाजवल्यानंतरही ते उघडलंच नाही. मूर्ख मुलीनं पत्ता चुकीचा दिला असणार, रवी मनातून चरफडला. कंटाळून तो माघारी फिरायच्या बेतात असतानाच दार उघडलं. आळसावलेल्या चेहऱ्याची व डोळे मिचकावत केस नीट करणारी रंजना दिसली. ती झोपेतून उठली होती. ये की. रंजना वळली. रवी तिच्या मागे रूममध्ये आला. ती 1 BHKची रूम रवीने याआधी कुठेच पाहिली नव्हती अशी होती. मुलींची असते तशी तर ती अजिबात टापटीप नव्हती. तिथं फ्रीजपासून सोफ्यापर्यंत सर्वच वस्तू दिसत होत्या, पण प्रत्येक वस्तूची जागा चुकल्यासारखी वाटत होती. पाहावं तिकडे पसारा. हातातील पार्सल कुठं ठेवावं? रवीला प्रश्न पडला. त्याने ते कॉटवर ठेवलं. बस की खाली, असं भूत दिसल्यासारखं काय बघायलायस? सोफ्याकडे हात दाखवत रंजना म्हणाली. तिथेही आधीच जीन्स, टी शर्ट, साड्या, गाऊन, टॉवेल अशा कपड्यांचा ढीग पडलेला होता. त्यातील काही बाजूला सारून रवीने स्वतःपुरती जागा केली. रंजनाने फ्रीजमधून आणलेली पाण्याची बाटली समोर धरली. घे. किती तुटक बोलते ही. कोरडेपणा हिच्या रक्तातच असावा. रवीने दाताला मुंग्या आणणाऱ्या पाण्याचे 2 घोट नरड्यात उतरवले. थंडा देऊ का? रंजनाने विचारले. पाण्यासाठी फ्रीज उघडला तेव्हा कुजक्या भाज्यांचा भपकारा रवीपर्यंत आला होता. नको. कॉटच्या कोपऱ्यात केस मोकळे सोडून बसल्या आणि तो आल्यापासून मान ही वर करून न पाहिलेल्या रंजनाच्या पार्टनरकडे पाहत रवी म्हणाला, तिचं नाव काय?
तू प्रश्नच लई विचारतोस बघ, रंजना म्हणाली. माझ्या कामाचे आहेत ते, पण आम्हाला ते चालत नाही आणि आमच्याकडं सगळ्याच प्रश्नांची उत्तरं बी नसत्यात. रंजना कॉटवर बसली. कब तक रुकू बाहर? कॉटवरून खाली उतरत पार्टनरने विचारले. सांग तिला, रंजना रवीला म्हणाला. मला काहीच प्रॉब्लेम नाही, ती इथं बसली काय आणि बाहेर गेली काय. रवीने खांदे उडवले. ती थांबणार नाही, आम्ही असंच करतो. कॉल करूंगी तुझे, रंजना पार्टनरकडे पाहून म्हणाली. पार्टनरने मान डोलावली व रूम बाहेर पडून दार ओढून घेतलं. रंजना आणि रवी एकमेकांच्या समोर बसले होते. थोडा वेळ कुणीच कुणाशी बोलले नाही. जणू ते एकमेकांच्या मनाचा अंदाज घेत होते. तू हे बरोबर केलं नाहीस बघ, रंजनानं शांततेचा भंग केला. काय झालं? रवी चमकला. बार चक्क सोडलास तू? इना का गेलास? ती डान्स बारला येण्याबद्दल बोलत होती. रवीला प्रश्न पडला, हिला कसं सांगावं की मी विद्यार्थी आहे आणि विद्यार्थ्याचं पॉकेट घरच्यावर अवलंबून असतं. अगं अभ्यास असतो खूप, जमत नाही सतत यायला. सतत? रंजनाने डोळे विस्फारून तोंडाला हात लावला. तू फक्त एकदाच आलास पट्ट्या आणि पहिल्याच वेळी बार गर्ल्स संघ सूत जुळवून तिला प्रायव्हेट भेटलास, पक्का कमी नाहीस. रंजना मन मोकळी हसली व पुढे झुकून रवीचा हात हातात धरला. तिच्या गालावर खळी पडली होती आणि सिल्क नाईटीमध्ये ती खूपच सुंदर दिसत होती. रंजना, मी इथं वेगळ्या कामासाठी आलाव, तुला माहीत आहे. रवीने हात सोडून घेतला. ओ बहाना मत बनाओ और डरो मत, ज़्यादा चार्जेस नहीं लगाऊंगी. तसं नाही, ऐकून तर घे. रवी सरकून बसला. मी असं नाही करू शकत. क्यों? मर्दोवाला प्रॉब्लेम तो नाही? नाही. रवीचा चेहरा पांढरा फटक पडला. फिर? रंजनाच्या चेहऱ्यावर हसू होतं. हाय एक कारण. रवीने सांगायला सुरुवात केली. माझे दोन मित्र आहेत, ते आता गावातच असतात. आमच्या तिघायची घरं एकाच गल्लीत आहेत आणि समजायला लागल्यापासून आम्ही तिघं जिवलग मित्र आहोत. समोर कसलं तरी भंपक प्रवचन सुरू असल्यासारखा रंजनाचा चेहरा झाला होता.
आम्ही दहावीत असताना एक घटना घडली. आमच्यापेक्षा मोठ्या मुलाचं गावातल्याच एका मुलीसंग प्रेम होतं. एका दिवशी मुलीच्या घरच्यांनी त्यांना शेतात रेड हँड पकडलं. मग मुलीच्या भावानं मित्राला बोलावून मुलाला एवढं मारलं, तुला खोटं वाटेल, दुसऱ्या दिवशी पहाटे तो मुलगा मेला. रात्रभर तो त्या मुलीचं नाव घेत एकसारखा ओरडत होता म्हणे. त्याच्या घरासमोर अख्खा गाव जमला होता. खूप वाईट दिसत होतं ते. आम्ही विचार केला, मुलीच्या घरच्यांनी त्यांना तशा अवस्थेत पकडलं नसतं तर बिचाऱ्या मुलाचा जीवच गेला नसता. रोज समोर दिसणारा मुलगा अचानक मेला होता. हे सारं आमच्या समोरच घडलं होतं. खूप घाबरलो होतो आम्ही. कट्ट्यावर, शाळेत, माळावर भेटल तिथे ही एकच चर्चा करायचो आम्ही. मुलीसंग तसं काही केलं तर लोक जीव घेतात, एवढी भयानक गोष्ट आहे असं वाटायचं तेव्हा. खूप कन्फ्युजन होतं. आणि एक दिवस शाळा सुटल्यावर काळंकाईच्या देवळात जाऊन आम्ही थेट शपथच घेतली. कसली? रंजनाच्या कपाळावर आट्या उमटल्या. लग्नाआधी तसं काही करायचं नाही. रवीने नजर खाली घातली. असं कसं शक्य आहे? रंजनाला हे पटलं नव्हतं. तू इथं काय करायलास हे त्यांना काय समजणार? मे महिन्यात काळंकाईची जत्रा असते. त्या दिवशी आम्ही शपथ घेऊन आपापली शुद्धता सिद्ध करतो आणि हे दरवर्षी न चुकता करतो आम्ही. मग तर विषयच खतम. मला तर हे चांगलंच आहे, काहीच न करता बी तू मला तेवढेच पैसे देणार. रंजना लोडावर आडवी होऊन ऐटीत बसली होती. तिने पायावर पाय टाकून हाताचे दोन्ही तळवे डोक्याखाली घेतले होते. पैशाला मी नाही म्हणतोय का, पण आज मला तुझी सगळी माहिती हवी आहे, खरोखरी. मी खोटारडी वाटले का तुला? रंजनाचा आवाज चढला होता. तसं नाही, पण जाऊ दे, सांग जे आहे ते. आधी एक प्रॉमिस दे. रंजना गंभीर होत म्हणाली की तू हे कुठंच काही सांगणार नाहीस. प्रॉमिस देतो, मी कुठंच काही सांगणार नाही. रवीने विश्वास दिला. रंजनाने शांतपणे मांडी घातली व सांगायला सुरुवात केली. डान्स बार म्हणलं की उत्तर भारतातल्या मुली असत्यात असं तुला वाटत होतं ना? रंजनाने रवीकडे बोट करून विचारलं. तेव्हा रवीने मानेनेच होकार भरला. तर तू साप चुकीचा होतास. मी मराठवाड्यातली आहे, तुझ्या तुझ्या मराठवाड्यातलीच, जिथं वयात आलेल्या मुलीसंग साधी भाजी आणायला बी लहान पोरगं पाठवत्यात, जिथले बाप गरिबीनं उपाशी मरत्यात, आत्महत्या करत्यात, पर पुरीची बेआबरू सहन करणार नाहीत. व्हय, मी त्याच मराठवाड्यातली आहे जिथं पटलं तर लोक लाखो रुपये हुंडा देत्यात आणि नाही पटलं त्या सोन्याच्या माडीत बी पोरगी पाठवीत नाहीत.
मग तुला प्रश्न पडला असेल की मी या लाईनीत कशी? तर या लाईनीत कुणी हौसेनं येत नाही आणि पैशासाठी तर नाहीच नाही. परिस्थिती खेचून आणत्या, त्या मुलीपुढं दुसरा पर्यायच राहत नाही मग. म्हणून मी आज तुला इथं दिसाले हो. तेच जाणून घ्यायचंय मला. रवीने रंजनाच्या डोळ्यात पाहिलं. तर मी आदमपूर तालुक्यातल्या सुकणी गावची. घरी मी, भाऊ आणि माय बाबा असे चौघेजण आबन खात होतो. पण 6 वर्षांपूर्वी आमच्या घराला ग्रहण लागलं ते लागलंच. तर माझी 10वी झालती आणि 11वीला अहमदपूरला ॲडमिशन घेतलं. मला कॉलेज रेग्युलर कधी करताच आलं नाही. माय संग 10 जणांच्या शेतावर रोजानं जावं लागायचं मला. बाबा दिवस रात्र कष्ट करायचे. ते भगवान देसायाच्या मळ्यात सालगडी होते. त्याच्याच बैलानं आमचं शेत कसायचं. 1.5 एकराचा तो कोरडवाहू तुकडा. तिथली रास खाता बियाला बी पुरायची नाही. तरी भयंकर अभिमान होता बाबाला शेताचा. मळ्यातून आले की ते न चुकता शेतावर चक्कर मारायचे. उलट भाऊ कधी शेताकडे जायचा नाही. त्याला शेतात काम करायची लाज वाटायची. शेत इकून चेपला बुटांचं दुकान घातलं तरी परवडतं असं तो म्हणायचा. त्याला टापटीप राहायची आवड होती. मी परमनंट झाल्यावर तुला डायमंड रिंग घेतो असं दर रक्षाबंधनाला ववाळणीच्या बदल्यात नुसतं आश्वासन घालायचा. त्याचं MA B.Ed झालतं आणि तो गावातल्या संस्थेवर बिनपगारी शिक्षक होता. वर खर्चासाठी एका टेलरकडं रात्री कामाला जायचा. एका दिवशी त्यानं सरपंचाला सोबत घेऊन संस्था चालकांसंग सौदा केला. 10 लाख डोनेशन ठरवलं. 1.5 लाख नगदी आणि 8.5 लाख पगारातून घ्यायचे. घरची परिस्थिती भाऊला माहीत होती, तरी त्यानं 1.5 लाख भरायचं कबूल केलं. मग त्याच्या डोक्यातला शेत इकायचा विचार अजूनच बळावला. तो उठता बसता बाबाला नोकरीचं महत्त्व पटवून देऊ लागला. शेत इका आणि मला नोकरीला लावा असं म्हणू लागला. हा विषय निघाला की बाबा भडकायचे. कधी कधी ताटावरून उठून जोरजोराने शिव्या देत घराबाहेर जायचे. नंतर तर भाऊचं आणि बाबांचं बोलणंच बंद झालं. पहिला आत हाय का नाही याची खात्री करूनच दुसरा घरात येऊ लागला. तुला सांगते, त्या काळात माझी आणि मायची लई कुचंबना झाली. माय तर कित्येक वेळा काम सोडून ह्यांची भांडणं मिटवत घरीच राहू लागली. एका दिवशी भगवान देसाई घरी आले. त्यांनी दोघायला बी समजून सांगून एक तोडगा काढला. विजयचं म्हणजे भाऊंचं लग्न करायचं आणि येईल तो हुंडा संस्थेत भरायचा. लग्नात अजिबात खर्च करायचा नाही. मुलगा शाळा मास्तर होतोय म्हटल्यावर कुणी बी मुलगी देईल. आणि झालं बी तसंच.
टाकळीची मुलगी भाऊनं पसंत केली. 12 साली गावच्या मंदिरात माळ घालून लग्न झालं. पाहुण्यांनी दिलेला 1 लाख हुंडा दुसऱ्याच दिवशी संस्थेत जमा झाला. अजून बी 50,000 भरायचे होते. बाबांनी ते देसाईकडून 3 रुपये शेकडा याजानं घेतलं. मी तिथंच होते. देसाईने दिलेले पैसे बाबांनी हातात सुद्धा घेतले नाहीत की त्याच्याकडे बघितले सुद्धा नाहीत. याजाचा पैसा म्हणजे बुडाखाली वाढणारं वारूळ असते, ते थोडं थोडं मोठं होऊन माणसाला गुडूप करतंय असं ते नेहमी म्हणायचे. पण भाऊच्या हट्टापुढी त्याचं काहीच चाललं नाही. भाऊचा संसार आणि नोकरी व्यवस्थित सुरू होती. वर्ष झालं तरी अप्रोल काही नाही निघालं. भाऊची बायको सीमावहिनी चांगल्या घरातली होती. ती रोजानं कुणाच्याच शेतावर यायची नाही. मायनं चल कामाला खायला लाग नका म्हणली की म्हणायची, बापानं मला हुंडा देऊन मास्तर मुलगा बघितलाय, ते का 10 लोकांचं शेत पुजायला का? मग मायची बी बोलतीच बंद व्हायची. मी अन माय मुकाट्यानं मजुरीवर निघायचो. मला ना खुरपण, कापणी, बडवणी वाडं यायचं. रंजना हाताने ॲक्शन करत होती. शेतातली सगळी कामं जमत्यात. तुला सांगते, मला आयत खाऊ नवरा मिळाला असता ना तरी मी तिला नीट पोचलं असतं बघ. मुली कामं नको का म्हणतात कळत नाही. मग तुझ्या भावाचं अप्रोल कधी निघालं? रवीला विषयांतर नको होतं. अप्रोल ना तवा वर्ष झालं तरी निघालं नव्हतं. मला वाटतं ते अजून बी निघालं नसणार. लय डांबीस आहे तो संस्थाचालक. त्याचं नावच आहे उघडे पाटील. त्याच्या नादाला लागलं की समोरच्याला उघडच करतोय तो, असं म्हणतात चार खेड्यातले लोक. आणि खरंच आहे ते. त्याचं लक्ष संस्थेवर कमी आणि राजकारणात जास्त. एकदा बी निवडून यायला नाही, पण ग्रामपंचायतीपासून ते जिल्हा परिषदेपर्यंत एक बी निवडणूक सोडत नाही तो. फुकट संस्थेच्या कर्मचाऱ्याला कामाला लावतो. तसे सर्रास संस्थाचालक हरामखोर एका माळीचे मणी. त्याला कर्मचारी, विद्यार्थी आणि शिक्षणाचं काही पडलेलं नसतंय. फक्त तुंबड्या भरायच्या आणि राजकारण करायचं एवढंच कळतंय. सोडतो विषय, पुढं सांग. रवी किंचित उद्विग्नतेने म्हणाला. मग यांना त्या कारणानं घरात रोज भांडण होऊ लागले. प्रत्येकजण दुसऱ्यावर खेकसून उठत होता. माझ्या बरोबरीच्या पुरींची लग्न होत होते. आमच्या घरात कालवा होत होता. मला गावात तोंड दाखवू वाटायचं नाही. हे जास्त दिवस चाललं नाही. एका दिवशी भाऊ आणि वहिनी न सांगताच त्याचा पसारा टमटममध्ये भरून वहिनीच्या घरी राहायला गेले आणि मग घर शांत झालं.
रंजनाचे डोळे डबडबले होते. हे सारं पहिल्यांदाच कोणाला तरी सांगायला ना, त्याच्यामुळं भरून आलंय मला. तू तू समजून घे ना. हो हो, मला समजतंय, रवी सौम्य आवाजात म्हणाला. तू मुंबईला कशी आलीस याची उत्सुकता आहे मला. 2014 साली श्रावणातच पाऊस बंद झाला. पोळ्याला बंब असणारं पोचेमाचं तळं आटून गेलं आणि परटाचा वडा कोरडा पडला. लोकांनी बैल पवनी न घालताच हंडाभर पाण्यानं धुवून कसं तरी सजवून मंदिराभोवती फिरवले. सणाचा उत्साह असा नव्हताच. शिवार दुखन करून माणसासारखा पिवळा पडला होता. सोयाबीन, मूग, उडीद, कापूस कशावर म्हणून रया नव्हती. ज्वारी भरबाडली होती आणि तूर किडली होती. आमदाबी गेल्या वर्षी सारखाच दुष्काळ पडणाऱ्या या भीतीनं लोक हादरून गेले. 13 साली बी आमच्याकडं पाऊस कमीच होता. लोकांची सुगी पार सपाट झालती, पण पाण्यासाठी एवढं हाल नव्हतं झालं. आमदा मात्र कोजागिरला पाण्यासाठी दाही दिशा भटकायची वेळ आली. मायणीच्या शिवारात 4 किलोमीटर हंडा घेऊन जावं लागायचं. तेव्हा दिवसभर पाणी भरायचं एवढं एकच काम होतं मला. 4-5 दिवसांनी टंकर यायचा, तो भांडण घेऊनच. लोक टंकरवर चढायचे. हांबरी तुमरीवर आले की रिकाम्या घागरी एकमेकाला हाणायचे. पाणी सांडत आलेला टंकर रक्त सांडून निघून जायचा. लई हाल सुरू होतं. लोकांनी गाई म्हशी तर इकल्याच, पण बैलाच्या दावणी बी रिकाम्या केल्या. वल्ले चिमण्या कावळे तडपडून मरत होते. मला कळत असल्यापासून असा दुष्काळ कधी पडला नव्हता. खूप भयानक परिस्थिती होती ती. दिवाळी आली आणि गेली. आमच्या घरी गोडधोड केलंच नव्हतं. ज्यांनी केलं त्याला बी ते गोड लागलं नसल. सुगीच पिकली नसल्यानं लोक कशाचेच गुत्ते देत नव्हते. लोक जवळचा पैसा पुरवून पुरवून वापरत होते. रोजगाराला काम मिळत नव्हतं. कुठली तरी रोज एक चोरीची घटना ऐकायला येत होती. पिकं वैरणकाडी शिवारात राहत नव्हती. लोक गुरंढोरं बी वडून नेत होते. माणसायचंच माणसाला भेव वाटावा असा काळ आलता. मला आठवतंय त्यावेळेस माय दरवाजात तोंडाला पदर लावून तासन तास बसून राहायची. ती काय विचार करायची हे कळायचंच नाही. कधीतरी तुटक कानावर यायचं, बाळाच्या सुमनला सोयरे येऊ लागल्यात, कसं होईल, दिवस असले वाईट वंगाळ. तवा माझं मन तव्यावर टाकल्या लाह्यागत उडत राहायचं. वाटायचं मी घरच्याच्या छातीवरचा धोंडा आहे. गावात फिरूसुद्धा वाटायचं नाही मला. घरीच बसून राहायचे. एका दिवशी रात्री भगवान देसाई आणि बाबा मधल्या घरात बराच उशीर बसलते.
देसाई बाबाला पैशासाठी हटकीत होता. 1.5 वर्ष झाला तरी त्याला 50,000चं व्याज मुद्दल काहीच मिळालं नव्हतं. बाबाच्या सालदारीचे 30,000 देसाईकडे शिल्लक होते. शेवटी त्यातूनच 27,000 कापून घ्यायचं ठरलं. पुढच्या वर्षी सगळी क्लिअर कर बघ असं ठणकावून सांगत देसाई उठला. त्या रात्री बाबाच्या डोळ्याला डोळा लागलाच नाही. मागच्या वर्षी गावातल्या बऱ्याच लोकांनी गाव सोडलं होतं. ते पुण्या मुंबईला मिळेल ते काम करत होते. हाटकराचा किसुदाबी बायकोला घेऊन मुंबईला आलता. मायनं कुणाकडून तर त्याचा नंबर मिळवून मला फोन करायला लावला. त्यावेळी माझ्याकडं 700चा एक चायना पीस होता. छोटाच होता पण आवाज खूप मोठा यायचा त्याचा. म्हणजे छोट्या गोष्टी मोठा आवाज करतात तसं काहीतरी. मला खूप आवडायचा तो. मुद्द्यावर ये रवी. हां, तर माय किसुदाला खूप वेळ बोलली. त्याला विचारत होती मुंबईत कामाचं कसं असतंय, गड्यायचं काम, बायकांचं काम, राहायचं कसं, असं काही बाई. रात्री बाबा घरी आल्यावर तिने विषय काढला. आता लगीन उभा राहिलं तर 2 लाख पुरणार नाहीत. घरात एक खाईन म्हणलं तर पैसा नाही. कशानं टाकणारा वाक्सिदा? झोप कशी येवल्याला आहे तुम्हाला? मग काय कोरड्या हिरीत जाऊन जीव देऊ का? बाबा मायवर खेकसले. जीव देऊ नका, चला बंबईजवळ करू. मोप काम हाय म्हणून सांगत होता किसा. वरीसभर तिथं राबलो तर लग्न कसं बी होईल. बघ रवी, तुझ्या लक्षात येतंय का काळ कसा उलटतो. माझं लग्न व्हावं म्हणून आम्ही मुंबईला आलतो. त्याला माझ्यासाठी एक चांगलं घर आणि एक देखना मुलगा बघायचा होता. तर झालं उलटच. माझं लग्न तर इथं डान्स फ्लोअर संग लागलंय. या व्यवस्था नावाच्या सासूनं माझ्यातल्या मुलीला रोज थोडं थोडं मारून एक मन नसला निर्जीव जीव मागं ठेवलाय. रंजनाचा गळा दाटून आला होता. तिनं चौथ्यांदा डोळ्याला रुमाल लावला. मन नसलेल्या माणसाला रडू येत नाही रंजना. तुला मन हाय, तेही खूप संवेदनशील. रवीने उठून तिचा हात हातात घेतला. उगच निराश होऊ नको तू. तू एक चांगली मुलगी आहेस. भविष्यात काहीतरी चांगलं घडेल. बार बालायला भविष्य नाही ना रवी. असं नको म्हणूस, भविष्य तर प्रत्येकालाच असतं. रवी जागेवर जाऊन बसला. मिनिटभर शांत बसून डोळे पुसल्यावर ती पुढे बोलू लागली. माय भाऊवर लई रागावली. कडू भाड्याचं देणं त्याचं त्याला फेड म्हणावं.
इथं आमच्या डोसक्यावर वजं ठेवून बसलाय बायकोच्या गांडीत शिरून, असं म्हणून ती कडाकडा बोटं मोडायची. पुढं रोजच घरात मुंबईला जाण्याबद्दल चर्चा होऊ लागली. बाबाची सालदारी पुरी होण्यासाठी आम्ही पाडव्यापर्यंत थांबलो. पाडवा जेवून आम्ही मुंबईला निघालो. आम्हाला पाठवायला सारे शेजारी पाजारी आलते. भाऊ आणि वहिनी आलेच नाहीत. ते फोनवर बी बोलले नाहीत. मला लय वंगाळ वाटलं. तर पिशवी घेऊन दाराबाहेर पडल्यावर मला चुटपुट लागली. जन्मल्यापासून आजवर आजोळाशिवाय कुठंच गेले नव्हते आणि आता थेट मुंबईला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.